श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, पौष महिन्याला सुरुवात झालेली आहे. मग पौष महिना जसा इंग्लिश महिने आहे, जसे मराठी महिने आहे, तसंच पौष महिन्याचं देखील मार्गशीर्ष महिन्या इतकंच महत्त्व आहे. मग आता पौष महिन्यात सूर्यनारायणाची उपासना केली जाते. दररोज कोणत्या पद्धतीने सूर्यनारायणाची आपल्याला पूजा करायची आहे जेणेकरून आपल्या आयुष्यात नक्कीच काहीतरी सकारात्मक बदल घडतील. तसेच पौष महिन्यात सूर्यनारायणाचे व्रत देखील असते. मग हा महिना सूर्यनारायणाच्या उपासनेसाठी खूप महत्त्वाचा आहे. मग आता सूर्यनारायणाची उपासना कशा पद्धतीने करायची याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पौष महिन्यात बघा, जसं मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारची आपण माता लक्ष्मीचे व्रत करतो, तसंच पौष महिन्यामध्ये सूर्यनारायणाची उपासना केली जाते. आता हा प्रत्येकच महिना बघा, जसं अमावस्या, पौर्णिमा, एकादशी असते, तसं प्रत्येक महिन्याचं देखील एक त्याचं त्याचं महत्त्व असतं. मग आता पौष महिन्यात काही आपण समजा पारायण करू शकतो का, तसेच काही नवीन वस्तू खरेदी करू शकतो का, असा देखील आपल्याला प्रश्न पडतो. मग बघा, आता पौष महिना हा सूर्यनारायणाच्या उपासनेसाठी खूपच महत्त्वाचा मानला जातो. जर या महिन्यात सूर्यदेवाची उपासना केली जाते तर पौष महिना वाईट कसा बरा असू शकतो? मग आता पौष महिना हा विशेष स्नान दान म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. सात्विक सेवांसाठी अत्यंत पुण्यदायी मानला जातो. याच महिन्यात उत्तरायण सुरू होतं आणि पुढे मकर संक्रांतीसारखा पवित्र असा हा सण येतो. आता हा काळ विशेष म्हणजे महिलांसाठी खूप जवळचा आणि महत्त्वाचा असतो. हळदी कुंकू, मकर संक्रांती, रथसप्तमीपर्यंत दूध न उतू देणं या सगळ्या परंपरा याच काळाशी जोडलेल्या आहेत. म्हणूनच या पौष महिन्यात सूर्यनारायणाची उपासना दररोज करणं खूपच लाभदायक मानलं जातं. आता प्रश्न असा येतो की फक्त रविवारी सूर्यव्रत करायचं का? या पौष महिन्यात फक्त रविवारीच नाही तर दररोज सूर्याची पूजा करावी. बघा, सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे सूर्याला अर्घ्य देणं, जल अर्पण करणं. आता अर्घ्य देण्याची योग्य वेळ म्हणजे सूर्योदय झाल्यानंतर लवकरात लवकर, साधारणतः 7:30 ते 8:30च्या आधी तुम्ही खूप म्हणजे लवकरही नाही आणि उशिराही नाही, अगदी जास्तीत जास्त समजा 10 किंवा 11 वाजेपर्यंत सूर्याला जलार्पण, उगवत्या सूर्याची समजा उपासना करणं. एक तांब्याचा तांब्या घ्यायचा, त्यात स्वच्छ पाणी, हळदी कुंकू, अक्षदा, एक फूल अर्पण करा आणि असतील तर थोडेसे तीळ देखील आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आणि आता जेव्हा आपण सूर्यनारायणाला हे जल अर्पण करणार आहोत तेव्हा आपल्याला एक मंत्र देखील म्हणायचा आहे आणि अगदी हे महिनाभर आपल्याला जल अर्पण करायचं आहे सूर्यनारायणाला. ओम घृणी सूर्याय नम हा मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. ओम घृणी सूर्याय नम. आणि सूर्यपूजा करताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे, आपण जे काही समजा अर्धे अर्पण करतो ते पाणी पायाखाली येऊ नये. तसेच जर समजा आपण गॅलरीत किंवा खिडकीत किंवा घरात सूर्याला अर्धे देत असाल तर ते पाणी तुम्ही एखाद्या भांड्यात घ्या आणि नंतर तुळशीला न टाकता किंवा मग तुम्ही कोणत्याही झाडाला अर्पण करा. मात्र ही एक चूक अनेक लोक नकळत करतात, पण ती टाळणं खूप महत्त्वाचं आहे. जर मासिक पाळी, सुतक किंवा विटाळ असेल तर त्या काही दिवसात ही सेवा थांबवावी, पण उरलेल्या दिवसात जितक्या वेळा शक्य होईल तितक्या वेळा सूर्याची उपासना नक्की करावी. जर उगवता सूर्य घरातून दिसत नसेल तर देवासमोर बसून आदित्य हृदय स्तोत्रचं पठण नक्की करू शकतात. आता हे स्तोत्र बघा स्वामींच्या नित्यसेवेच्या पुस्तकात नक्कीच आहे किंवा मग तुम्ही गुगलवरती जरी लावलं, सर्च केलं तरीही मिळून जाईल. अर्धे दिल्यानंतर तिथेच उभं राहून किंवा थोड्याच वेळात स्तोत्र पठण केलं तरी ते पूर्ण फलदायी ठरतं. 2026 हे सूर्याचं वर्ष मानलं जातं, म्हणून या संपूर्ण वर्षात सूर्यनारायणाची उपासना खूप महत्त्वाची आहे. पौष महिन्यातून जर तुम्ही ही सुरुवात केली तर त्याचा फायदा नक्कीच मिळतो. ज्याच्या कुंडलीत सूर्य बलवान असतो त्यांना नोकरी, प्रतिष्ठा, आत्मविश्वास या बाबतीत अडचणी कमी येतात. आता बघा, नोकरीत अडथळे, नोकरी जाणं किंवा मग प्रमोशन आडणं या सगळ्यांवर सूर्यपूजेचा खूप सकारात्मक परिणाम होतो. मुलं असोत किंवा मोठे सगळेच ही साधी सेवा करू शकतात. फक्त अर्धा मिनिट लागेल किंवा मग 1 मिनिट लागेल, पण परिणामी खूप मोठा असतो. आज काही करता येत नसेल तर निदान एखाद्यालाही बघा, आपल्याला माहिती आहे तर तुम्ही सांगायला पाहिजे की पौष महिन्यात सूर्यपूजेला किती महत्त्व आहे. एवढं जरी केलं तरी आपल्याला सूर्यनारायणाची पूजा केल्याचं नक्कीच पुण्य प्राप्त होईल. तर अशा प्रकारे बघा, आपण एखाद्याला अध्यात्माकडे, भक्तिमार्गाकडे वळवणं म्हणजे ती देखील एक सेवाच आहे. तर अशा प्रकारे सूर्यनारायणाची पूजा, सूर्यनारायणाची पौष महिन्यातील सेवा कशा पद्धतीने करायची याबद्दल आपण सविस्तररित्या जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.